या ठिकाणी घोषित केला भव्य मैदान संपन्न निर्विघ्नपणे पार कुठल्याही ऐव्हल गाडी मालकावरती या ठिकाणी अन्याय झाला नाही असं शिष्टबद्ध मैदान आणि आजच्या भव्य दिव्याच्या मैदानातील आठ नंबरचा मान पटकवला तास क्रमांक आठ मधून पाली गाडी जे हनुमान प्रसन्न दादा भोसले अण्णा ड्रायव्हर यवत यांचा इंद केसरी शिव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये दिव्याच्या मैदानामध्ये आठवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक आठ मधून सरपंच राजा भोसले जंक्शन जंक्शनकरांचा शिव आणि त्याच्या जोडीला पळाला पाच भावांचा सात गिरणार नाशिककरांचा पक्ष्या पाशा आणि शिव हे चौधरवाडीकरांच्या मानाच्या मैदानातील आठ नंबरचे मानकरी भव्य विव्हाचा मैदान नावाला शोभेल साजेल असं मैदान आणि आजच्या या नवरात्र उत्सवाने मी केल्या चौदरवाडीकरांच्या मैदानातील सात नंबरचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक सात मधून पाली गाडी हरहर महादेव प्रसन्न श्री साई सागर तांदूवाडी बारामती या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक सात मधून सानवी किरण शेठ भांडवलकर सासवडकरांचा सोन्या आणि त्याच्या जोडीला पळाला प्रतीक दादा वाहिले सागर भाऊ वहिले डुटुरगाव आळंदी सोन्या ड्रायव्हर रामोसाडी बोरकरांचा ससा ससा आणि सोन्या सात नंबरचे मानकरी भव्य दिव्य असं एक पारदर्शक मैदान निर्विघ्नपणे पार पडलं अशा नवरात्रोत्सव आणि मी तयारीत केलेल्या चौदरांच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मान पटकवला तास क्रमांक पाच मधून पाली गाडी स्वर्गीय संकेत वाकड मुवर्गीय स्वर्गीय गुरु वाकडमरु या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाळाली तास क्रमांक पाच मधून स्वर्गीय संकेत भाऊ विराज विराज मामा कसपटे स्वराज मामा कसपटे शौर्य अजित नाना चव्हाण वाकड मुरुमकरांचा मायब्या आणि त्याच्या जोडीला पळाला सोमनाथ पवार अमोल पवार आकाश आकाशेठ साठी एसपी ग्रुप मावळकरांचा इंद्रा इंद्रा आणि मायब्याची गाडी सहा नंबर मानकरी भव्य दिव्यांचं मैदान संपन्न झालं आणि आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी पंचम क्रमांकाचा मान पटकावला तास क्रमांक एक मधून पाली गाडी जय हनुमान प्रसन्न ओम नमो आदेश पहिलवान ग्रुप शनी शिंगणापूर निसर्ग गार्डन या गाडीचा आजच्या पंचम क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक एक मधून निसर्ग गार्डन सुभाष तात्या मांगडे ज्या बैलाला या बैलगाडी क्षेत्रातला बॉस म्हटलं जातं असा सुंदर पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला ओम नमो आदेश पहिलवान ग्रुप शनी शिंगणापूर रामचंद्र कदम पहिलवान किशोर राजळे कोणाल ते चिपळूणकारांचा बिरजा बिरजा आणि सुंदर हे आजच्या मैदानातील पाच नंबर मानकरी भव्य दिव्याचं मैदान नवरात्र आणि आयोजित केलं चौदरवाडीकरांचं मानाचं आणि आजच्या मैदानातील चार नंबरचा मान क्रमांक मधून प्रसन्न कुमारी त्रिषिक आणि कि बोरकर गोरक्षा दर्शन शेठ वैले हिंद गेद्री धनबाव काळे आणि फंट्या ग्रुप ब्राह्मणी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांक आला अशी गाडी पळाली तास क्रमांक सहा मधून कुमारी त्रिशिका निखिल शेट बोरकर गोरक्षक दर्शन शेट वहिले हिंदके श्री धनुभाऊ काळे फंट्या ग्रुप ब्राह्मणीकरांचा मल्हार आणि त्याच्या जोडीला पाळाला शुभम दर्शिले सचिन पांढरे जोरसात सात फौजी ग्रुप रावेत पुनावळेकरांचा फौजी फौजी आणि मल्हार हे आजच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी भव्य दिव्य असं मैदान झालं सेवाच्या क्षणापर्यंत अटीतटीची लढत झाली आणि आजच्या मैदानातील तीन नंबरचा मान पटकावला तास क्रमांक दोन मधून पाली मोरेश्वर बसंद कुमारी सौम्या संदीप मोडक वडकी पुणे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली ताज क्रमांक दोन मधून स्वराज भाईया संदीप उर्फ पिंटू शेट मोडक वडकी पुणे सरपंच केअरबा मोडक वडकी पुणे नानगर तरडोली डोली मोरगावकरांचं कॉकटेल पळालं आणि त्याच्या जोडीला पळाला सिया समीर शेट वाडकर दरेवाडी पुणे आदित्य जगदाळे मोरगावकरांचा भोळा शंकर भोळा शंकर आणि कॉकटेल हे चौदरवाडीकरांच्या मानाच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी भव्य आणि दिव्य असं मैदान द्वितीय आणि प्रथम क्रमांकासाठी दोन्ही बैलगाडी मालकाने आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी एकाच मालकाच्या बैलगाडी मालकाने दोन्ही बैलांनी या ठिकाणी एक आणि दोन नंबर केला आणि आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला शिवशुंभ प्रसन्न अमित शेठोरे आयोगात अमेश ढरपळे परसुंगी त्याबरोबर पप्पूठ खांडे जय गणेश बलगाडा संघटना चाकण बाजीशाल रूप तळेगाव यांचा या ठिकाणी घाटामध्ये या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी प्रथम क्रमांक करतो असे या ठिकाणी गाडी पाहिली तास क्रमांक दोन अशी गाडी पळाली बापूसाहेब आडळे वाघोली पुणे पैलवान कळंबीकरांचा शंभो शंभो आणि पप्पू शेठ खांडे जय गणेश बैलगाडी संघटना चाकण बाजी शारद ग्रुप तळेगाव छत्रपती संभाजीनगर यांचा वजेर वजेर आणि शंभू हे चौदरवाडीकरांच्या मानाचे मैदानातील दोन नंबरचे मानकरी आणि आजच्या मैदानातील मालक एकच आहे परंतु त्याच्या दुसऱ्या सुद्धा आज या ठिकाणी प्रथम क्रमांक केला आणि आजच्या नवरात्र उत्सवातील चौदावाडीकरांच्या मानाच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक चार मधून गाडी भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब बाडोळे कळंबी वाघोली नवापटान शाकीरपटान शाकीर पठान रूप तळेगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चौदावाडीकरांच्या मैदानावरील प्रथम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाळाली तास क्रमांक चार मधून बापूसाहेब बाडळे वाघोली पुणे बाजी शहा तळेगाव छत्रपती संभाजीनगर यांचा चिमण्या आणि त्याच्या जडील पाळाला समाजशेव संतोष शेट तोडकर ठाणे विटावा मुंबई मुंबईकरांचा साय आणि चिमण्या हे चौदरवाडीकरांच्या मानाची मैदानातील एक नंबरचे मानकरी विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं चालकांचं चाहत्यांचं या ठिकाणी संयोजक आयोजक कमिटीच्या वतीनं मनापासून हार्दिक देख, हार्दिक असं अभिनंदन आणि धन्यवाद